नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर दिवाळीतला आणखीन एक महत्त्वाचा पदार्थ बघणार आहे, सर्वांच्याच आवडीचा आहे, तो म्हणजे भाजक्या पोह्यांचा चिवडा. एकदम खमंगन खुसखुशीत होतो, जसाच्या तसा महिनाभर हा टिकतो आणि हाताखालच्या साहित्यापासून याचा मसालासुद्धा आपण बघणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, लास्टपर्यंत नक्की बघा. तर इथे पोहे चांगले चा चाळून वगैरे घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि जेव्हा तुम्ही करणार आहे तेव्हाच हे पाकेट फोडायचं आहे, म्हणजे चिरमुरे आपले एकदम कुरकुरीत असतात. तर इथे छान असे कुरकुरीत आहेत, नसतील तर तुम्ही हे भाजूनसुद्धा थोडेसे घेऊ शकता. तर इथं मसाल्यासाठी काय काय साहित्य घेतले ते सांगते. दोन चमचे इथे मी धने घेतलेले आहेत, दोन चमचे बडीशेप घेतलेले आहे आणि एक चमचा इथे जिरे घेतलेले आहेत, एक चमचा हळद घेतलेला आहे, दोन चमचे चाट मसाला घेतलेला आहे आणि तीन चमचे साखरेचे घेतलेले आहेत. इथे टोटल मी एक किलो हे भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवत आहे, त्याच्यासाठी साहित्य इतकेसं पुरेसं आहे. तर इथे बघू शकताय मसाला आपला छान असा बारीक करून घेतलेला आहे. आता टाकायचा आहे चवीनुसार मीठ. तर इथे दीड चमचा मी मीठ वापरलेला आहे, तुम्ही काळं मीठसुद्धा यामध्ये वापरू शकता. तर इथे चाट मसाल्याला थोडंसं मीठ असतं, त्यामुळे मी इथं मिठाचं प्रमाण थोडंसं कमी केलेलं आहे. तर इथे मसाला आपला रेडी झालेला आहे. तर आता पोहेसुद्धा बघू शकता एकदम कुरकुरीत हे पोहे आहेत. नसतील तर तुम्ही हे थोडेसे उन्हातसुद्धा ठेवू शकता, त्यानेसुद्धा एकदम कुरकुरीत हे पोहे होतात. आणि तेवढासुद्धा तुमच्याकडे टाईम नसेल उन्हात ठेवण्यासाठी तर तुम्ही हे पोहे थोडेसे कढईमध्ये गरम करून घेऊ शकता. तर साहित्य सांगते तुम्हाला पटकन. मी इथे आपण जो मसाला केलेला आहे तो घेतलेला आहे. दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, थोडासा मनुके घेतलेले आहेत, शेंगदाणे हे दोनशे ग्रॅम घेतलेले आहेत, थोडेसे काजूचे काप घेतलेले आहेत, डाळे हे एक वाटी घेतलेले आहेत आणि लसूण थोडासा अर्धा असा चेचून घेतलेला आहे आणि शंभर ग्रॅम ते दीडशे ग्रॅम इथे मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरे हे मी अंदाजेच घेतलेलं आहे, इतकंच हे खोबरं पुरेसं होतं. तर शेंगदाणे चांगले तेलामध्ये खरपूस असे तळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची सालं निघतील अशा पद्धतीने आपल्याला हे कलर चेंज होईपर्यंत शेंगदाणे हे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळताना गॅस हा थोडासा मीडियम ठेवायचा, म्हणजे गॅ आपले शेंगदाणे एकसारखे असे तळले जातात आणि आपली झारीही सतत हलवत राहायची आहे, म्हणजे शेंगदाणे हे चौफेर असे तळले जातात खमंगपणे. तर काजू हे आधीच आपले भाजलेले असतात, त्यामुळे काजू तळण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. तेलामध्ये एक पाच मिनिटामध्ये हे तळून होतात. तर चांगला सोनेरी कलर आल्यानंतर काजू आपले हे काढून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय काजूचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. तर काजूही काढून घेतलेले आहेत. आता टाकलेले आहेत बेदाणे. तर बेदाणे भाजताना सुद्धा एकदम असे झारीमध्येच भाजून घ्या, हे पटकन असे तळले जातात. तर तळल्यानंतर मी पटकन हे काढून घेतलेले आहेत. आता डाळे चांगले आपल्याला दोन मिनटं असेच तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. झारी आपली एकसारखी असे हलवत राहायचे आहे, म्हणजे चौफरे आपले हे डाळे हे भाजले जातात. तर आता दोन मिनटामध्ये बघू शकताय कलर किती चेंज झालेला आहे लगेच. तर डाळेसुद्धा मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे. जेवढं जास्त एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल यासाठी इथे मी एक चाळण घेतलेलं आहे आणि त्यावर आपले हे तळलेले सगळे जिन्नस हे टाकलेले आहेत चाळणीमध्ये. तर खोबरंसुद्धा आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत चांगलं असं खरपूस असं तळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय खोबरंसुद्धा आपलं छान असं खरपूस असं तळून घेतलेलं आहे मी. तर आता यामध्ये मी टाकणार आहे ती म्हणजे हिरवी मिरची. हिरवी मिरची ही ऑप्शनल आहे, पण हिरवी मिरची जरूर टाका. हिरव्या मिरचीने आपल्या भाजक्या पोह्यांना खूप छान अशी चव येते आणि अशी चिवड्यामध्ये ही मिरची आली की आपली मिरचीसुद्धा एकदम छान अशी लागते. त्यामुळे थोडीशी चांगली व्यवस्थित अशी खरपूसपणे मिरची तळून घ्यायची आहे. आता लास्टला टाकलेला आहे तो म्हणजे मी कढीपत्ता. कढीपत्ता चांगला धुवून वगैरे घेतला होता आणि पूर्ण पाणी याचं सुकलेलं होतं, मगच मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे चिवड्यासाठी. तर कढीपत्तासुद्धा चांगला कुरकुरीत होईपर्यंत मी चिवड्याला तळून घेतलेला आहे. तर तो सुद्धा मी काढून घेतलेला आहे. यामध्ये टाकलेला आहे परत लसूण. लसूण चांगला सोनेरी कलर येईपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे, जेणेकरून हा कुरकुरीत लागला पाहिजे. अशा प्रकारे हा मी लसूणसुद्धा इथे तळून घेतलेला आहे. तर आता जिरे आणि मोहरी तुम्हाला मी दाखवले नव्हते, पण जिरे आणि मोहरीसुद्धा तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामुळे मी एकत्रच टाकलेलं आहे. हे आता चांगलं तळून घ्यायचं आहे आपल्याला आणि गॅस आपला हा बंद करायचा आहे, म्हणजे जेणेकरून जे आपण आता परत मसाले टाकणार आहे ते आपले करपू नये यासाठी. तर गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि त्यामध्ये मी टाकलेले आहे लाल मिरची पावडर. इथे तीन चमचे लाल मिरची पावडर मी इथे वापरलेले आहे. तुम्हाला आता किती जास्त तिखट पाहिजे, किती कमी पाहिजे त्यानुसार तुम्ही वापरू शकता. जास्त झणझणीत पाहिजे असेल तर पाच चमचे हे तिखट लाल तिखट पुरेसे होतं. आणि जो मी बारीक करून मसाला घेतला होता आपण तो टाकलेला आहे. हा आता एका साईडला ठेवलेला आहे. आणि आता जे मी तळलेले जे जिन्नस होते ते यामध्ये टाकलेले आहेत. तर आता ते सगळे एकत्र करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि मगच आपण जे फोडणी केलेलं आहे ते यामध्ये टाकायचे आहे मसाल्याची. तर सगळे जिन्नस हे एकत्र अशा प्रकारे करून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्राचं तेल असतं ते निघून जातं तळलेलं, जास्त ऑइली होत नाही हा चिवडा. यासाठी आपल्याला इथे एखादी चाळण वगैरे घेऊन त्यावरच हे आपले तळलेले पदार्थ ठेवायचे आहेत. तर आता सगळा मसाला मी यामध्ये ओतून घेतलेला आहे. तेल इथे जवळजवळ मला दीडशे ग्रॅम हे तेल लागलेलं आहे. एवढ्या तेलामध्ये आपला ह्या चिवडा होतो. तर बघू शकताय कलर वगैरे भरपूर असा छान आलेला आहे आपल्या या चिवड्याला. आणि जे घरातलंच हाताखालचं साहित्य असतं त्यापासूनच आपण हा चिवडा बनवलेला आहे. जर तुम्हाला मसाला करण्यासाठी टाईम नसेल तर तुम्ही इथे रामबंधू चिवडा मसाला वापरू शकता किंवा सुहाना मसालासुद्धा वापरू शकता. चिवडा मसाला मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यांनीसुद्धा हा चिवडा खूप छान होतो. तर इथे माझा चिवडा हा झालेला आहे.
तर सर्वांचीच दिवाळी फराळासाठी घाई गडबड आहे, त्यामध्ये हा परफेक्ट दहा ते पंधरा मिनिटात हा चिवडा बनवून तयार होतो. तर अशा प्रकारे या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा. आणि आजच्या भाजक्या पोह्यांच्या चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.